भर पावसात नवी मुंबईत आरोपांची गंभीर आग. आगामी विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागताच नवी मुंबईत लोकनेत्यांविरोधात आरोपांचे नगारे वाजायला लागले आहेत. दोन पारंपरिक राजकीय विरोधक महायुतीत असताना आता एकमेकांविरोधात गरजू लागले आहेत. विजय चौगुले यांनी विद्यमान आमदार गणेश नाईक यांना SRA योजनेतून घेरले असून 17 प्लाझा मॉलची 12,000 चौरस फूट जागा कुणाच्या परवानगीने विकली याचा खुलासा मागितला आहे. गरजेपोटी घरे आता गरजेपोटी बिल्डिंग झाली आहे. क्लस्टरचे गौड बंगाल कुठे लपले याचे स्पष्टीकरण न मिळाल्यास 1 ऑगस्टपासून विजय चौगुले आमरण उपोषणाला बसणार आहेत. आरोपांची आग विझवायला मुख्यमंत्री धावून येणार की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांबरोबर मजा बघत राहणार? प्रत्यक्ष ऐका NEWS SHAHIचा रिपोर्ट.
राज्य सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये हे SRA थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टॅक्स यूज करून आता काही लोकांना धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती आहे. म्हणून कोणी प्रेशर टॅक्स यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना. आम्ही मतदान केलंय त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणलंय त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती. आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय. मग त्याने आमच्याच उरावर का उठावं? सकारात्मक त्यांनी आमच्याबद्दल करावं. तर 1 ऑगस्ट पासून मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला, जर या गोष्टी नाही सुद्धा थोडा हे करायला लागतं आपल्याला. घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो. न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा, जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देताय आणि झोपडपट्टीमध्ये वेगळा न्याय देताय तर ते करायला लागतं. दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाच्या. आमरण उपोषण 1 ते 1 ऑगस्ट सुटणार. माझं तेवढा मॉरल पॉवर सांगते, ज्या पद्धतीने मी SRA पर्यंत घेऊन आलो, दारात लोकांच्या दरवाजात घेऊन आलो नव्या मुंबईचा, 25-25 30 वर्षामध्ये यांनी SRA फक्त बोलले, फक्त बोलले, फक्त बोलले, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतो आणि होईल. मला माझं मॉरल माझे बोलते, नाही तर या हाताने देईन, नाही तर या हाताने घेईन, ही दोन प्रकार आहेत. आमरण उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल. आता हे तुम्ही प्रकल्पग्रस्त ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे. ही MIDC ची जमीन आहे, MIDCच्या माध्यमातूनच MIDCनीच ही यंत्रणा उभी केली आहे. MMR हा डिसिजन का एकटा नव्या मुंबईवरती नाही आहे. MMR हा फक्त नवी मुंबई सोडून MMR हा नवीन झालेला आहे. प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतोय, काय होतं, तर हे कोणी हे करायला पाहिजे? ते आमदाराला समजायला पाहिजे, आमदारांनी बोलायला पाहिजे. मी काय बोलणार आहे त्याला? मी झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय. त्या जर ती जमीन त्यांची असेल, शासनाची नसेल, त्यांची असेल, त्यांना मोबदला देण्यासाठी आमदारांनी लढाई लढायला पाहिजे. ते ना गावठाणामध्ये नाही प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकत, ते इथं काय देतील? दोन याच्यासाठी उपोषण करणार आहे. झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे, पण जो 17 प्लाझा आहे, जो नवी मुंबई महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकलाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे. त्यात 100 करोडचा भ्रष्टाचार झालाय, त्याची सुद्धा इन्क्वायरी झाला पाहिजे. याच्यात कोणाचे हात पिवळे झालेत हे सुद्धा त्यात निघायला पाहिजे. ही पण माझी मागणी असणार आहे. या मागणीसाठी मी उपोषणाला बसणार. 12,000 मीटरचा प्लॉट आहे, म्हणजे किती करोडचा प्लॉट होता त्यावेळेस? तो 60 करोडला विकला गेलाय. आज किंमत काय आहे त्या प्लॉटची? 60 का 64 करोडला टेंडर दिलाय, ते पण रिंग करून टेंडर दिलेलं आहे. का नव्या मुंबईतल्या बिल्डरनी का नाही घेतला? मग त्यावेळेस नव्या मुंबईतल्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आला आणि हक्काच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आलाय. आणि तो आज तुम्हाला मी 60 का 64 हजार, माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल, जास्त पण असू शकते, कमी पण असू शकते, पण मला वाटतं 70च्या <clears throat> आसपासच कुठेतरी त्या तो आहे. म्हणजे आज रेट काय 12,000 मीटर? आणि कोणी दिली परवानगी यांना? कुठल्या शासनाने परवानगी दिली यांना ही टेंडर काढायला? आणि मग तुम्ही बोंबलता सिडकोत भ्रष्टाचार होतो, MIDCत भ्रष्टाचार होतो. अरे तुम्हाला मी आता सांगायला लागलं तर त्यांचे जे प्लॉट आहेत ना, प्लॉट त्यांचे जे काय बोलतात त्या केरण्याच्या समोरचे जे MIDCचे प्लॉट आहेत ना, तिथे त्या बोनकोडेचा दलित लोकांचा काय बोलतात स्मशान हडपलंय. त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही देत दलित लोकांचं, कोण नाही होऊन देत. का दलितांवरती अन्याय होतो? तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे गप्प बसतात. पण आता मी नाही गप्प बसणार, त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार. तर त्यांनी.